बोरिंग सब्जेक्ट इंटरेस्टिंग ज्यांनी बनवला, अल्पावधीतच आपल्यातल्या एक होऊन गेल्या. शाळेमध्ये दणदणीत टू व्हीलर घेऊन यायच्या, एक वेगळीच एक वेगळीच शान त्यांची होती. अगदी वेगळं म्हणण्या बोलण्याची बोलण्याची एक शैली वेगळी होती आणि आपल्यातल्या एक मैत्रीणच होऊन गेलेल्या अशा आपल्या संगीता पाटील मॅडम, प्लीज पुढे या.
ठिकाणी आता सेवानिवृत्त झाल्यानंतर मी जरा प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला सुरुवात केली आहे. कुठेही काही म्हणजे भूतकाळ सोडून दिलाय, आजचा दिवस आपला आहे आणि तो मला जगायचा आहे, बस. तो कशाही पद्धतीने आनंदाने घालवायचा आहे आणि मी ते घालवते आणि मला खूप सुखाची झोप लागते, खूप छान वाटतं. आणि अशा वेळेला हा आनंद तुम्ही सुद्धा मिळवा. काम केल्यानंतर आपल्याला रात्रीच्या वेळेला जी झोप लागते ना, ती पडल्याबरोबर झोप लागते, आपण विचार वगैरे काही करतच नाही. आणि ही स्थिती आपली पण येते, येऊ शकते, हे मी स्वानुभवाने सांगते. सर्वांना भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
मॅडम म्हणाल्या त्या रिटायर्ड झाल्या आहेत, पण त्या टायर्ड नाही आहेत अजूनही. रिट्राईड करतायत त्या नवीन आणि आपल्याला फक्त वर्गाच्या लेवलवर आपल्यापर्यंत त्या पोहोचत होत्या, आता थोड्या मोठ्या लेवलवर जास्त प्रकारे ते करतात. मी जास्त मला माहिती नाही त्यामुळे मी सांगू शकणार नाही, पण मॅडम या सर्व कार्यात तुम्हाला तेवढीच ऊर्जा मिळत राहो, तुमची तब्येत ठीक राहो आणि तुम्ही असेच सर्वांना मार्गदर्शन करत राहो, ही आम्हा सर्वांकडनं तुमच्यासाठी ही प्रार्थना सर्वांसाठी.
I am retired but I am not tired.
मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के बैठा दिया फलक पे मुझे खाक से उठा के.